Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गेल्या हंगामामध्ये अनेक ऊस तोडणी टोळ्या फसल्या, त्यामुळे अडचण आली. यावेळी याबाबत आम्ही खबरदारी घेतली आहे. त्यासोबतच ऊस तोडणी यंत्र उपलब्ध केलंय. जिल्ह्यामध्ये अनेक कारखान्यांच्या बरोबरीनं बाजारभाव देऊ, असं प्रतिपादन शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी केलंय. गुरुवारी 21 नोव्हेंबर रोजी नागवडे कारखान्याचा 50वा अग्निप्रदीपन आणि गव्हाण पूजन समारंभ संपन्न झाला आहे. कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना नागवडे म्हणालेत की खाजगी कारखान्यांच्या गाळप क्षमता मोठ्या प्रमाणावरती वाढवण्यामध्ये भर देण्यात आला आहे. त्यामुळे ते कारखाने कमी दिवसात जास्त गाळप करत आहेत. परिणामी अधिकचा भाव देणं त्यांना शक्य होत आहे. इतर कारखान्यांच्या बरोबरीनं पैसे मिळवण्याची सर्वांना अपेक्षा आहे. स्पर्धेत टिकण्यासाठी जास्तीत जास्त ऊस आपल्या कारखान्याला दिला पाहिजे. 5 महिन्यांचा हंगाम 3 महिन्यांवरती आलाय. हंगामामध्ये 100 दिवसांचा आणि वर्षभर पगार हे गणित जुळवावं लागतंय. मोठे बागायतदार खाजगी कारखान्यांकडे वळाले आहेत. शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्यासाठी साखरेला कमीत कमी प्रति किलो 40 रुपयांचा भाव मिळणं गरजेचं आहे. यावेळी बाबासाहेब भोस म्हणालेत की सरकारी कारखानदारीत राजकारण सुरू झालं तर कारखानदारी मोडीत निघेल. त्यामुळे कारखानदारी वाचवण्यासाठी राजकारण विरहित भूमिका घेण्याची अपेक्षा आहे. तर जिल्हा बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे, जीवन शिपलकर तसेच DR Kakade, Vitthal जंगले, प्राध्यापक सुरेश रसाळ, विजय मुत्था, भाऊसाहेब नेटके, सावता हिरवे तसेच बंडू जगताप, रजमान हवालदार तसेच भाऊसाहेब बरकडे, मधुकर शेलार, कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर सुभाष शिंदे यांनी यावेळी प्रास्ताविक केलं आहे आणि शरद जगताप यांनी सर्वांचे आभार मानलेत.
सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम 24-25 50वा गळीत हंगाम आज या ठिकाणी नागवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आता संपन्न होतोय. आणि जिल्ह्यामध्ये सहकारामध्ये नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये ऊस उत्पादक सभासद असेल, कामगार असेल किंवा वाहतूकदार असेल, यांचा सर्वांचाच मोठा विश्वास आहे. आणि दक्षिणेमध्ये आता आपल्या या सगळ्या परिसरामध्ये नागवडे सहकारी साखर कारखाना हा एकमेव सहकारी साखर कारखाना उत्तम प्रकारे चाललेला आपण त्या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये नागवडे सहकारी साखर कारखाना या ठिकाणी चालत असताना तो फक्त संचालकाची जबाबदारी आहे असं नाही, तर ऊस उत्पादक, कामगार आणि संचालक असा तिघांनाही हा कारखाना कसा राहील आणि या सगळ्या गोष्टी कशा करता येतील अशा प्रकारचे प्रयत्न या ठिकाणी करावे लागतील. कारण भोवताली आता सगळेच कारखाने बंद पडलेत आणि खाजगींनी त्या ठिकाणी ते घेतलेले आहेत, त्याच्यामुळे परिस्थिती दिवसेंदिवस वेगळ्या पद्धतीने ही चाललेली आहे. परंतु आम्हाला खात्री आहे की आम्ही जो विश्वास आणि ज्या सगळ्या गोष्टी आहे ते करण्याचं काम कालही केलं आहे, आजही करणार आणि उद्याही करणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी ऊस उत्पादकांनी जास्तीत जास्त ऊस नागवडे सहकारी साखर कारखान्याला कसा देता येईल अशा प्रकारचं सहकार्य करण्याची अत्यंत गरज आहे. आणि तशाच पद्धतीनं सगळी यंत्रणा असेल किंवा आतलं काम असेल हे सगळं आम्ही सुसज्ज केलेलं आहे. उद्याच्या 23 तारखेला सकाळी गळीत हंगाम या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि यावर्षी कमीत कमी 8 ते 9 लाख गाळप कसं होईल अशा प्रकारचं उद्दिष्ट नागवडे सहकारी साखर कारखान्याने या ठिकाणी ठेवलेलं आहे. ऊस कमी आहे, परंतु काही कारखाने बंद राहणार आहेत, त्याच्यामुळं निश्चित तेवढं टार्गेट आपण पूर्ण करू शकतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या निमित्तानं सर्व सभासदांना आणि सर्वांना विनंती आहे की आपण जसं आत्तापर्यंत सहकार्य केलं आहे असंच पुढेही करत राहावं अशा प्रकारची विनंती आहे. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.